पुन्हा शहरात पोलीस स्टेशन समोरीलच दुकान चोरट्यांनी फोडले. मूर्तिजापूर शहरात सुरू असलेल्या चोरट्यांचा उच्चार थांबता थांबेना. आतापर्यंत चोरीच्या 2 ते 3 घटना घडल्या असून 13 मेच्या मध्यरात्री चक्क शहर पोलीस स्टेशनच्या 100 मीटरवर मुख्य रस्त्यावरील हाकेच्या अंतरावरील दुकान चोरट्यांनी फोडल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. शहरातील चोरट्यांची दहशत अधोरेखित करून दिली आहे. या चोरट्यांना रोखण्यात शहर पोलीस अपयशी ठरले. शहरात राज्य चोरांचे आहे की काय हे जनतेला कळेनासं झालं असून जनता हैराण झाली आहे. एका व्यावसायिकाला मारहाण करून लूटमार केल्याची घटना घडल्यानंतर मोटरसायकल चोरीची घटना घडली. त्यानंतर दिनांक 13 मेच्या रात्री येथून शहर पोलीस स्टेशनच्या अगदी समोर 100 मीटर अंतरावर असलेल्या दुकानातून चोरट्यांनी शटर फोडून चोरी करून ठाणेदारांनाच आव्हान दिलंय. कारण ठाणेदारांनी नुकतेच आपल्या स्वतःचा उदो उदो करून घेण्याचा प्रयत्न करत चोरट्यांना तात्काळ जेरबंद करण्याचं आवाहन दिले होते. हे आवाहन किती पोकळ होते यावरून दिसून येते. चोरट्यांना पोलीस आणि कायद्याची कुठलीही भीती दिसून येत नसून बिनधास्तपणे शहरात एकामागून एक घटना घडत असल्याने आता शहर पोलिसांच्या कार्यपद्धतीवर प्रश्न निर्माण झाले. प्रतिनिधी सिद्धार्थ तायडेसह ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, Surya Marathi news, Akola.